नाव आहे कवितेचं पावसाळी अधिवेशन. आता रखरखत्या उन्हात पावसाळ्याचा थोडा फील घ्या. जंगलात सुरू गोंधळ गजबज, जंगलात सुरू गोंधळ गजबज, प्राणी पक्षी झाडे साऱ्यांचीच एकमेकात तनतन. निमित्त होते पावसाळी अधिवेशन. वनमंत्री, जलमंत्री, संरक्षण मंत्री आणि सोबतीला प्रश्नांची मोठाली जंत्री. त्यात आगाऊपणे माणसाने ऐनवेळी केलेली एंट्री. श्री गणेशा झाला वाघोबांच्या डरकाळीने, अधिवेशनाचा श्री गणेशा झाला वाघोबांच्या डरकाळीने, दचकून व्याघ्र प्रकल्प सादर केले माणसाने. बोले वनराज, बोले वनराज, शिकाऱ्याचीच आता शिकार होतीये, आमच्याच घरात राहायची राव आम्हालाच चोरी झालीये. एका आकड्यापार आमचे अस्तित्व चिन्हात गोठलेले, एका आकड्यापार आमचे अस्तित्व चिन्हात गोठलेले, एका प्रोजेक्ट पार आमचे महत्त्व पार संपवलेले. समस्त व्याघ्रकुळाची कैफियत, समस्त व्याघ्रकुळाची कैफियत साश्रू मांडून वाघोबा बसले. चित्ता सिंह बिबट्या वनताराचा फॉर्म भरताना दिसले. इतक्या ज्येष्ठ वनमहर्षी वटवृक्ष आले, इतक्या ज्येष्ठ वनमहर्षी वटवृक्ष आले, अहो वाघोबा तुमची चोरून तर आमची खुलेआम कत्तल, अहो वाघोबा तुमची चोरून तर आमची खुलेआम कत्तल. वाढत्या सिमेंटच्या जंगलात पडतोय डोंगरांना तरुणपणी टक्कल. आणि वाढत्या सिमेंटच्या जंगलात पडतंय डोंगरांना तरुणपणी टक्कल. रस्ता खाण इमारत सुशोभीकरणाचा पार अंत नाही, रस्ता खाण इमारत सुशोभीकरणाचा पार अंत नाही, आणि जीव लावून सोयरीक जपणारा तुकोबा हल्ली सापडत नाही. तुटका हात सावरत, तुटका हात सावरत वडोबा गहिवरले, सुशोभीकरणाला आड येणारे हात नुकतेच त्यांनी गमावले. निशब्द वातावरणात, निशब्द वातावरणात चिवताई प्राणपणाने चिवचिवली, अहो अल्पसंख्याकात आम्हाला आरक्षण तेवढे द्या बाई. सोबत जोडा माळदो खंड्या शिंजीर शिंपी. पारवा समूहाचा याला विरोध झाला, पारवा समूहाचा याला विरोध झाला, अहो आरक्षणात आम्हालाही मग घाला. चिडून चिव मग देते दम, चिडून चिव मग देते दम, म्हणे आमच्या कोट्यात बसू देणार नाही तुमचा जम. तुमच्या वाढत्या संख्येने अहो त्या माणसालाही लागतोय श्वास घेता दम. शेवटाला शेवटाला एक घरटी एक पक्षी योजना आणा, शेवटाला एक घरटी एक पक्षी योजना आणा, बारमाही दाणे आणि उन्हाळ्यात थंड पाण्याची सोय करा.
इतक्यात संथ लयीत नदीताई कळवळल्या, इतक्यात संथ लयीत नदीताई कळवळल्या, अहो लाडकी नदी योजना यंदा सुरू तर करा. अस्वच्छ नदीला, अस्वच्छ नदीला धरा पात्र, कचऱ्याने बरबटले माझे गात्र न गात्र. आणि बरं का, 50 झाडे लावणाऱ्यांचीच यापुढे धुणार पाप, 50 झाडे लावणाऱ्यांचीच यापुढे धुणारे पाप, पूजा अर्चा कारखाना स्नान नुसता माझ्या काठांना ताप. इतक्यात शांत असणारे वारे जोराजोरात घुमले, इतक्यात शांत असणारे वारे जोराजोरात घुमले, कार्बनच्या ठसक्यात खोकू खोकून बिचारे बिना बोलताच दमले. केंद्रस्थानी होती पावसाची अनुपस्थिती, केंद्रस्थानी होती पावसाची अनुपस्थिती, यंदा त्यांच्या मूडची साऱ्यांनाच धास्ती. गायींचा कळप, गायींचा कळप इतक्यात कोपऱ्यातून हंबरला, आमच्या रक्षणासाठी हत्यारे नको, जरा माणुसकी ठेवा. माई म्हणत आमचा मुद्दा करायचा नाही, माई म्हणत आमचा मुद्दा करायचा नाही, रक्षक बनत माणुसकीचे भक्षक व्हायचे नाही. मध्यान्हात माणसाने घिबलीचे ट्रेंड झाडले, मध्यान्हात माणसाने घिबलीचे ट्रेंड झाडले, कोपऱ्यातले झाडे पक्षी धबधबे अगदीच केविलवाणे बापडे. पाण्यातल्या माशांच्या प्रश्नावर सीमा अडाली, पाण्यातल्या माशांच्या प्रश्नावर सीमा अडाली, कोण खरे रहिवासी तर कोण निर्वासी यातच त्यांची शोकांतिका झाली. हुशार माणसांच्या आश्वासनात, मग हुशार माणसांच्या आश्वासनात डोंगर नदी सूर्य तारे सगळ्यांचाच आवाज चेपलेला. सरते शेवटी, सरते शेवटी आमचाच मुद्दा किती मोठा सांगत सर्वांनी लक्षवेधीचा हट्ट धरलेला. सरते शेवटी आमचाच मुद्दा किती मोठा सांगत सर्वांनी लक्षवेधीचा अट्टहास धरलेला. अध्यक्षपद भूषवणाऱ्या, अध्यक्षपद भूषवणाऱ्या पृथ्वीलाच पक्षपातीपणाचा आरोप माणसामुळे मिळालेला. कागदी योजनांवर सारेच किती माणसाचे सुखावणारे होते, कागदी योजनांवर माणसाचे सारेच किती सुखावणारे होते, आणि कबर ते कामरापार भयान वास्तव त्यांच्या पुढे हात पसरून उभे होते, भयान वास्तव हात पसरून उभे होते.